नमस्कार, हा ब्लाऊज आपल्याला तयार करायचा आहे. हा घागऱ्यावरचा ब्लाऊज आहे. हा बघा, हा रेडीमेड घागरा आहे आणि हा ब्लाऊज पीस आलेला आहे त्यासोबत. आता आपण काय करूयात, मापे टाकूयात. 13.5 इंच उंची, 1 इंच एक्स्ट्रा मार्जिन म्हणजे 14.5 इंचावर मी मार्किंग केलेली आहे. 6 इंचाचं शोल्डर घेतलेलं आहे. आता मला स्लीवलेस शिवायचं आहे, त्यामुळे मी 5.5 इंचाची आर्महोल घेतलेली आहे. 38 इंच छातीचं माप आहे, त्यामुळे चौथा भाग 9.5 इंच, 2 इंच शिलाई मार्जिन. आता खालच्या साईडला 34 इंच कंबर आहे, तर 8.5 इंचावर मी मार्किंग केलेली आहे आणि 2 इंच शिलाई मार्जिन. आता आपण ही लाईन ड्रॉ करून घेऊयात. कपडा थोडा फेंट असल्यामुळे मार्किंग दिसत नाही आहे. आर्महोल 1.5 इंचाचं. आता हे पूर्ण कटिंग करून घेऊयात आपण. 2 इंचावर गळा मार्जिन केलेली आहे मी, हे आपण नंतर कट करून घेऊयात. आता हे पूर्ण जसं मार्किंग केलं आहे त्यानुसार कटिंग करून घेऊयात. खालची लाईन मी कट करून घेतलेली आहे. आता जिथे शेवटी मार्जिन केलेली होती तिथून कट करून घेतलेला आहे. आता हे आपण समोरचा भाग कट करून घेऊयात. आता हे मागचा भाग जसा कट केलेला आहे तशीच मार्जिन कपड्यावर ठेवून मी मार्जिन करून घेते. आणि आता आपल्याला समोरचा भाग 1 इंचानं जास्त घ्यायचा आहे, त्यामुळे 1 इंचावर मार्जिन करून मी एक्स्ट्रा मार्जिन केलेली आहे. त्यानंतर कमरेचा जशाला तसा भाग मार्जिन करून घेऊयात. आता इथं आपल्याला 1.5 इंच टक्स टाकण्यासाठी वाढवायचा आहे, त्यामुळे मी थोडी एक्स्ट्रा 1.5 इंचाची मार्जिन करून घेते आणि तिथून कटिंग करून घेते. आता इथं अर्धा इंच आपल्याला आर्महोल डाऊन करायचा आहे. आता इथे बघा, आपल्याला टक्स टाकायची, एकच टक्स असल्यामुळे तो टक्स थोडा मोठा घ्यायचा आहे मला 4.5 इंचावर. आता कटिंग करून घेऊयात आपण आणि त्यानंतर जो टक्स आहे तिथं छोटासा टक्स टाकून घेऊयात.
आता समोरचा गळा आपल्याला 6 इंचावर घ्यायचा आहे आणि आडवा 3 इंच अशी गोलाकार मार्जिन करून घेते मी. बॅक साईडला आता आपल्याला नॉट लावायची, त्यामुळे समोरचा गळा आपल्याला थोडा जास्त कट करून घ्यायचा आहे. आता आपल्याला इथे टक्स टाकून घेतलेत आहे मी. आता हे आपण कापडावर कट करून घेऊयात. आता पहिले आपण समोरची साईड कट करून घेऊयात. बंद बाजू कपड्याची बंद बाजू पाहायची आणि तिथं हा कापड ठेवून आता जशाचा तसा कट करून घ्यायचा आहे. आता मागची साईड पण कट करून घेऊयात. आता इथं उभा कपडा ठेवून आपण मागचा भाग कट करून घेऊयात. आता मागची बाजू आपल्याला वेगळी करायची, त्यामुळे कुठेही हा कपडा ॲडजस्ट करून आपण कटिंग करून घेऊ शकतो. चला तर आता आपण हे पूर्ण कापड शिवायला घेऊयात. आता पूर्ण कापड आपल्याला जोडून घ्यायचं आहे. तर पूर्ण भाग आपल्याला जोडून शिलाई मारून घ्यायचे आहेत. जोडून घेते मी पूर्ण आणि कटिंग पण करून घेतलेला आहे. आता समोरचे टक्स टाकून घेऊयात आपण. 4 इंचावर उभा टक्स आणि अर्धा अर्धा इंच आडवा टक्स असा 1 इंच आपल्याला टक्स खालच्या साईडनं घ्यायचा आहे. अर्धा इंच इथे आणि अर्धा इंच दुसऱ्या साईडला, असा खालच्या साईडला थोडा मोठा आणि वरती निमुळता असे 2 टक्स टाकून घ्यायचे आहेत आपल्याला दोन्ही साईडला. दोन्ही साईडला मार्जिन करून आता हे टक्स टाकून घेऊयात आपण. 2 शिलाई मारून घ्यायच्या. तर दुसऱ्या साईडला टक्स टाकूयात. सेम तसाच आपल्याला टक्स दुसऱ्या साईडलाही घ्यायचा आहे. 2 शिलाई इथेही द्यायच्या आहेत. आता आपण खालच्या साईडला पट्टी जॉईंट करून आपण खालचा भाग पूर्ण करून घेऊयात.
आता काय करूयात आपण, आता समोरचा गळा जॉईंट करून घ्यायचा आहे. हे कॅनव्हासला मी गळ्याच्या आकारानुसार जोडून घेतलेला आहे, ते आता आपण ह्या गळ्यावरती ठेवून जोडून घेऊयात. पूर्ण गळा जशाच्या तसा आपल्याला जोडून एक दापटीप टाकून घेऊयात. आता यावरती दापटीप टाकायची. आता हा समोरचा भाग झालेला आहे. खालच्या साईडला आपल्याला आता हातशिलाई करून घ्यायची म्हणून तो तसा सोडून द्यायचा. आता मागचा आपण भाग जोडून घेऊयात एकमेकावर ठेवून. आता बघायचं किती आपलं शोल्डर झालेला आहे रेडी, त्यानुसार आता आपण एक लाइनिंग करून तो भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला बेल्ट बनवायचे आहे. आता हे पूर्ण शिलाई मारून घेऊयात आपण. हे बघा, दोन भाग रेडी झालेले आहेत. आता याला आपल्याला पाठीमागचे टक्स टाकून घेऊयात आपण, नॉर्मल ब्लाऊजला जसं आपण घेतो तसं. त्यानंतर खालच्या साईडला पट्टी पण जोडायची आहे, ती थोडी नंतर जोडूयात आपण. आता वरती आपण जिथून आपण गळा कट केलेला आहे तिथे आपल्याला हा भाग जोडायचा आहे. त्यामुळे मी कॅनव्हास ठेवून हा भाग पहिले एक साईडनं फोल्ड करून जोडून घेते. दोन्ही पट्ट्या आपल्याला तशाच तयार करून घ्यायच्या आहेत, दोन बाजूला दोन जोडायच्या आहेत. आता आपण काय करूयात, मागच्या साईडला मार्जिन करून तिथं आपल्याला छोटे छोटे बेल्ट लावण्यासाठी तयार करून घ्यायचे आहेत. हे बघा, हे 2-2 इंचावर मी कटिंग करून घेते. एका साईडला 5 आणि दुसऱ्या साईडला 5 असे आपल्याला 10 नॉट तयार करायचे आहेत. आणि ह्या दोन्ही साईडला आता आपण मार्किंग करून जोडून घेऊयात. एका एका इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानुसार आता आपण ह्या अटॅच करून घेऊयात पहिले आणि त्यावरती आपल्याला ती पट्टी जोडून घ्यायची आहे. 5 नॉट आहे, ते 5 नॉट आपण एका एका इंचाच्या अंतरावर जोडून घेतलेले आहेत.
त्यावरती आपल्याला ती पट्टी जोडून घ्यायची आहे. आता ही दुसरी आपण लगेच जोडून घेऊयात मार्किंग केलेल्या जागेवर. बरोबर येते का बघून घेतलं आणि त्यानंतर आता हे नॉट जोडून घेतलेले आहेत मी. त्यावरती आपल्याला ती जी कॅनव्हासची पट्टी तयार केलेली आहे ती आपल्याला जोडायची आहे. त्यामुळे गळ्याला कडकपणा येतो आणि फिनिशिंग पण खूप सुंदर येते. आता इथे ह्या आपल्या आडव्या ठेवून आता ह्या पट्ट्या आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत. दुसरी पट्टी जोडून घेऊयात आपण तशीच. तर ही खालच्या साईडनं जोडून हे नॉट आता आपल्याला सरळ करून घ्यायचे आहेत. तर दुसरे भाग आपल्याला अशाच प्रकारे जोडून घ्यायचा आहे. सुंदर अशी फिनिशिंग आलेली आहे बघा. आता आपण खालच्या साईडला पट्ट्या जोडून घेऊयात. तर एक्स्ट्राचा भाग जो कापडाचा ठेवलेला आहे तो आपल्याला आतमध्ये फोल्ड करून घ्यायचा आहे, त्यामुळे मी जास्त सोडलेला आहे. हे बघा, पाठीच्या पट्ट्या पण तयार झाल्या. आता यामध्ये आपल्याला हे लटकन अटॅच करून घ्यायचे आहेत. ते विरुद्ध दिशेनं जोडून घ्यायचे आहेत आपल्याला. बघा, अशा प्रकारे नॉट जोडून घेतलेले आहेत मी आणि हाच आपला बॅक साईडचा गळा तयार झालेला आहे. तर इथे आपल्याला खालच्या साईडला लटकन तयार करून घ्यायचे आहेत, तेही मी आता शिवून घेते. बघा, आपला बॅक साईडचा गळा अशा प्रकारे तयार झालेला आहे. आता आपण शोल्डर जोडून घेऊयात. एक सरळ आपल्याला पहिले शिलाई मारून घ्यायची आणि त्यानंतर जो आपण समोरचा गळा दापटीप टाकून जोडलेला होता तो आपल्याला आता थोडासा फोल्ड करून जोडून घ्यायचा आहे वरती. त्यामुळे गळ्याच्या साईडला खूप छान फिनिशिंग येते. हे बघा, अशा प्रकारे तयार झालेला आहे. तर दुसरी साईड तशाच प्रकारे तयार करून घेतली मी. आता जे एक्स्ट्राचं कापड वगैरे आहे ते कटिंग करून आपल्याला स्लीव्सला कापड अटॅच करायचा आहे आणि तो फोल्ड करून घ्यायचा आहे भाग आपल्याला.
आता इथे तिरकस पट्ट्या कट करून मी एक साईड फोल्ड करून घेतलेली आहे. हवं तर तुम्ही सरळ पण पट्ट्या जोडू शकता फोल्ड करून. आता आपल्याला हे कापड खालच्या साईडला अटॅच करून घ्यायचं आहे, कारण हे आपल्याला घागऱ्यावरचा ब्लाऊज सिवलेस तयार करायचा आहे. दुसरी बाजू आपल्याला तशाच प्रकारे जोडून अटॅच करून घ्यायची. एक्स्ट्राचं कापड कट करून घेते मी, छोटे छोटे स्टिचेस वगैरे लावून. आता हे खालच्या साईडला अटॅच करून घ्यायचं आहे. आता राहिली आपली शेवटची फिनिशिंग, ती म्हणजे सरळ बाजू दोन्ही एकमेकांना पहिले जोडून घ्यायच्या आणि त्या फोल्ड करून मग आपल्याला फिटिंग करून घ्यायची असते. दोन्ही साईडला आपण वरतून शिलाई मारून एक्स्ट्राचं कापड थोडं थोडं कट करून फिनिशिंग द्यायची आहे. आता आपण हा भाग आता उलट करून घेऊयात आणि फिटिंग करून घ्यायची आहे. आता फिटिंग पहा कशी करायची. मागचा जो आपण आता बटन हे तयार केलेले आहेत, नॉट तयार केलेले आहेत, ते जशाच तसे ठेवून आपल्याला समोरच्या साईडला आता फिटिंग करून घ्यायची आहे. कंबर आणि चेस्टचा भाग आपल्याला व्यवस्थितरित्या सरळ करून त्यावरती शिलाई मार्जिन करून घ्यायची आहे. एकमेकावर ठेवून सैल कपडा सोडून आपल्याला शिलाई मारून घ्यायच्या आहेत. हे बघा, आपली फिटिंग झालेली आहे, ब्लाऊज तयार झाला. कसा वाटला यावरती छानशी कमेंट करा. आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.